महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक कधी होणार, झाली तर कोण एकत्र लढणार, कोण किती जागांवर लढणार असे अनेक प्रश्न गेल्या अनेक दिवसांपासून, खरं तर अनेक महिन्यांपासून विचारले जात आहेत. अखेर या प्रश्नांची काही प्रमाणात उत्तरं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी औपचारिक गप्पांमध्ये काही पत्रकारांशी बोलताना त्यांना दिली. त्याप्रमाणे महाराष्ट्रात नोव्हेंबर महिन्याच्या सेकंड हाफमध्ये म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या 15 तारखेच्या नंतर साधारण 2 टप्प्यात निवडणुका महाराष्ट्रात पार पडतील असं म्हटलं जात आहे. आता 2 टप्प्यात निवडणूक झाली तर कोणाला फायदा होणार आहे, कोणाला तोटा होणार आहे, या आधी विधानसभा निवडणुकांवेळेस असं कधी झालंय का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या तारखांबाबतचं एक भाकीत केलं. ते म्हणाले की महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सत्ताधारी मित्र पक्षांमध्ये जागा वाटपाचा निर्णय येत्या 8 ते 10 दिवसांच्या आत होईल असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात दिवाळी आहे, त्यामुळे त्याआधी एक महिना आचारसंहिता लागू शकते. म्हणजे ऑक्टोबरच्या दुसऱ्या किंवा फार फार तर तिसऱ्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याची सध्या शक्यता वर्तवली जाते. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युलाही ठरलाय. लोकसभेतील स्ट्राईक रेट आणि निवडून येण्याची क्षमता या निकषावरती जागा वाटप होईल असं एकनाथ शिंदे म्हणालेत. निवडून येण्याची क्षमता हाच जागा वाटपाचा मुख्य आधार असल्याचं भाजप नेते सांगत होते. आता त्यामध्ये एकनाथ शिंदे यांनीही हे सांगत भर टाकली आहे. लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचा स्ट्राईक रेट चांगला राहिला होता. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 15 पैकी 7 जागांवरती लोकसभेमध्ये आपण बघितलं की विजय मिळाला होता. विधानसभेला उमेदवार निवड करताना तिन्ही पक्षांच्या सर्वेक्षणाचा म्हणजे सर्वेचा विचार केला जाईल. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या सर्वेक्षणाच्या आधारावरती जागा वाटप झालं होतं आणि त्याचा काही प्रमाणात फटका जो होता तो एकनाथ शिंदे यांना बसला होता. निवडणुकीत ज्या पक्षाचा स्ट्राईक रेट सर्वात चांगला आहे त्याला जास्त जागा मिळाव्यात किंवा मिळतील. महायुतीमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला लवकरच ठरेल. विधानसभा निवडणुका नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे, पण अंतिम निर्णय हा निवडणूक आयोगाचाच असेल असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विविध टप्प्यांमध्ये निवडणुका पार पडल्या होत्या. त्यावेळेला सुद्धा महाराष्ट्रात विरोधकांकडून सरकार स्वतःच्या सोयीनं निवडणुका घेतंय असं म्हटलं जात होतं. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यांमध्ये निवडणुका झाल्या होत्या, म्हणजे वोटिंग झालं होतं. मात्र त्यावेळेला महायुतीला या टप्प्यांमध्ये झालेल्या निवडणुकांचा फायदा होईल असं वाटत होतं, मात्र त्यांना त्याचं नुकसानच जास्त झालं. महाराष्ट्रात आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीला महायुतीला मोठा फटका बसला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः महाराष्ट्रात साधारण 19 ते 20 सभा घेतल्या होत्या, तरीही त्याचा फारसा फरक पडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं नाही. उलट सभा किंवा प्रचार आणि मतदान यामध्ये खूप वेळ जो गेला त्याच्यामुळे महायुतीलाच फटका बसला. त्यात भाजप आणि शिवसेनेनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती केल्यामुळे त्याचाही फटका युतीला बसला होता. त्याचबरोबर ज्या भागात म्हणजे जिकडे असं वाटलं होतं की विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा ज्या भागात आपल्याला असं वाटलं होतं की भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार हे निवडून येतील, उलट त्या भागातच महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी बाजी मारली. विधानसभेला 2 टप्प्यात निवडणूक झाली तर युतीला फायदा होईल का हे समजून घेण्यासाठी आधी आपल्याला सध्याचं राजकीय समीकरण काय आहे किंवा सध्या महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे हे समजून घ्यायला हवं. सध्या महायुतीनं भरपूर योजना आणल्यात. त्यात लाडकी बहीण योजना आहे, युवकांसाठीची योजना आहे. दिवाळीनंतर निवडणूक झाली आणि 2 टप्प्यात झाली तर युती सरकारला या योजनांचा प्रचार करायला आणखीन वेळ मिळेल आणि याचा फटका कदाचित महाविकास आघाडीला बसू शकेल. दुसरं म्हणजे सध्या विरोधकांनी सरकारला बदलापूर घटनेवरनं धारेवर धरलं होतं. म्हणजे लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न असेल किंवा महिलांचे प्रश्न असतील, बदलापूर घटना झाल्यानंतर विरोधकांना आणखीन एक कारण मिळालेलं होतं आणि त्या कारणामुळेच खरं तर विरोधक सरकारवरती आरोप करत होते आणि सरकारला त्यांनी धारेवर धरलं होतं. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यावरनं पुन्हा एकदा महाराष्ट्रात सरकारला दोष द्यायला सुरू झाली, विरोधकांची पुन्हा एकदा सरकारवर टीका करायला सुरुवात झाली. मराठा आरक्षणाचा मुद्दा तर अजूनही कायम आहे. मनोज जरांगे हे पुन्हा उपोषणाला बसतायत, त्यांच्या मागण्या पूर्ण होणार आहेत की नाही किंवा सरकार त्याच्यावरती काय हालचाल करणार आहे हे अजूनही स्पष्ट नाहीये. त्याच्यामुळे तो एक मुद्दा जो होता तोही विरोधकांनी लावून धरलेला होता. आणि त्याचबरोबर मराठवाड्यामध्येही म्हणजे युतीबद्दलची जी नाराजी आहे किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलची जी नाराजी आहे ती अजूनही कायम आहे. त्याच्यामुळे विधानसभेला या सगळ्याचा जो फटका आहे तो युतीला नक्कीच बसू शकेल. म्हणूनच जर 2 टप्प्यात निवडणुका झाल्या आणि नोव्हेंबरमध्ये झाल्या तर युतीला स्वतःची बाजू मांडायला आणखीन वेळ मिळेल. परिस्थिती राज्यात निवळेल असे जे संकेत आहेत ते सध्या तरी दिसतात. म्हणजे सध्या जो राग आहे सरकारवरती तो काही प्रमाणात 2 महिन्यात पुढच्या निवळू शकेल असं म्हटलं जातंय. कारण आपण असं म्हणतो की आपल्याकडे लोकांची मेमरी ही फार शॉर्ट असते, फार छोटी असते. त्याच्यामुळे प्रचारादरम्यान जर युतीला चान्स मिळाला, स्कोप मिळाला आणि त्यांनी त्यांच्या ज्या योजना आहेत त्या जर त्यांनी आणखीन प्रमोट केल्या किंवा त्याचा आणखीन जर त्यांनी ठिकठिकाणी जाऊन सभांच्या माध्यमातून असेल किंवा जर पुन्हा एकदा पंतप्रधानांनी महाराष्ट्रात सभा घ्यायच्या ठरवल्या तर कदाचित हे चित्र जे आहे ते काही प्रमाणात बदलू शकेल आणि हा जो राग आहे तो निवळू शकेल आणि त्यानंतर युतीला याचा फायदा होईल. मात्र या सगळ्याचा आघाडीला नक्कीच फटका बसू शकतो असं सध्या तरी वाटतंय. कारण लाडकी बहीण योजनेसाठी म्हणजे जो महिला वर्ग आहे त्या महिला वर्गाला मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदे सरकारनं म्हणजे महायुती सरकारनं खरं तर आपण म्हटलं तरी चालेल की महायुती सरकारने ही जी योजना आणलेली आहे लाडकी बहीण योजना, त्याच्यामुळे महिला वर्ग जो आहे तो साधारण सध्या एकनाथ शिंदे यांच्यावरती खुश आहे असं म्हटलं जात आहे.
काही महिलांना ऑलरेडी त्यांचे जे पैसे होते ते मिळालेले आहेत, त्यांच्या खात्यामध्ये ते आलेले आहेत. काही महिलांना मिळायचे बाकी जरी असले तरी त्या सगळ्या महिलांना आम्ही 3-4 महिन्याच्या ज्या इन्स्टॉलमेंट आहेत त्या एकत्र देऊ किंवा 1500 1500 असे म्हणजे साधारण 4,500 किंवा 6,000 जी जितकी कितकी रक्कम असेल ती सगळी त्यांना आम्ही एकत्र त्यांच्या खात्यामध्ये देऊ असं म्हटलं जात आहे. त्याच्यामुळे महिला वर्ग जो आहे तो जर एकनाथ शिंदेंवरती खुश असेल तर अर्थातच त्यांच्या शिवसेनेला किंवा महायुतीला याचा फायदा होईल आणि याचा फटका हा महाविकास आघाडीला बसू शकतो. त्याच्यामुळे जर निवडणुका या 2 टप्प्यात पार पडल्या तर आणि युतीला जर आणखीन वेळ मिळाला तर नक्कीच त्यांचा याच्यामध्ये फायदा आहे. युती आणि आघाडी दोन्ही ठिकाणी खरं तर आपण बघितलं तर जागा वाटपाची जी अंतिम चर्चा आहे ती सध्या झालेली नाहीये. मात्र मुख्यमंत्री शिंदेंनी बोलताना असं सांगितलं की स्ट्राईक रेट आणि निवडून येण्याची क्षमता, जसं मी मगाशीही म्हटले की याच्या आधारावरती जागा वाटप होईल. त्यामुळे शिंदे हे खरं तर जास्त जागा लढवण्याच्या तयारीत आहेत असं देखील सध्या म्हटलं जात आहे किंवा असं देखील सध्या दिसतंय, कारण लोकसभेमध्ये 15 पैकी 7 ठिकाणी त्यांनी त्यांचे जे उमेदवार आहेत ते निवडून आणले, 7 त्यांचे खासदार तयार झालेले होते. आणि म्हणजे एकीकडे जेव्हा असं वाटत होतं की uddhav thackeray यांच्याबरोबर सिंपती आहे, त्यांच्याबरोबर अन्याय झालाय अशी भावना जी आहे ती साधारण नागरिकांमध्ये आहे, लोकांमध्ये आहे आणि म्हणून कदाचित त्यांचं पारडं जड ठरेल, तर तसं झालेलं आपल्याला सध्या दिसत नाहीये. कारण महाविकास आघाडीमध्येही काँग्रेसचे जे नेते आहेत ते जास्त काँग्रेसचे जास्त उमेदवार निवडून आलेले होते आणि त्याचबरोबर महायुतीमध्ये आपण बघितलं तर शिंदेंचे जास्त उमेदवार निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे अर्थातच जर 2 टप्प्यात निवडणुका झाल्या तर शिंदे जे आहेत ते जागा वाटपादरम्यानही आपण बघू शकतो की ते कदाचित आग्रही असतील जास्त जागा लढवण्यासाठी आणि त्याचबरोबर लोकांची जी मतं आहेत ती मिळवण्यासाठी त्यांना जास्त वेळ मिळाला तर कदाचित त्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये फायदा होऊ शकेल आणि त्यांच्या जास्त जागा ज्या आहेत त्या निवडून येऊ शकतील. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. विधानसभा निवडणूक कधी होईल या तुमचा काय अंदाज आहे तेही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओजसाठी Mumbai Tak बघत राहा.